प्रकाश लब्धे यांनी एकाच व्यक्तीने जवळपास 7 दिवाळी अंक आपल्याला पाठवले आहेत, हे आपण समोर पाहत आहोत. आणि जयप्रकाश लब्धे हे आपल्यासाठी सातत्याने विचारांची देवाणघेवाण करतात आणि ते दररोज तुम्हाला पाहतात आणि त्यांनी यावेळेस आपल्याला खास ही आनंदाची शिदोरी दिली आहे. त्याबद्दल आपल्या शाळेचे मुख्यमंत्री जयप्रकाश लब्धे व इतरही दिवाळी अंक पाठवणाऱ्या मान्यवरांविषयी कृतज्ञता व्यक्त करेल.
मी सर्वप्रथम ज्या सरांनी आम्हाला दिवाळी अंक पाठवले त्यांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानते. आणि आम्ही दिवाळीची सुट्टी लागण्यापूर्वीच आम्ही असं आवाहन केलेलं होतं की आम्हाला दिवाळी अंक पाठवावे, आम्ही त्याचा योग्य उपयोग करू. आणि आम्हाला सरांनी आम्हाला पुस्तकं दिवाळी अंक पाठवले आणि या दिवाळी अंकामधले आम्ही ज्ञानाचे कण वेचू आणि आम्ही लवकरच कळवू की हे पुस्तक आम्हाला कसं वाटलं. आणि म्हणतात ना, देणाऱ्याचे हात हे ईश्वराचे असतात. तुम्ही आमच्यासाठी एक ईश्वरच आहात. आणि जर आम्हाला हे पुस्तक तुम्ही पाठवले नसतं तर याच्यामधलं आम्हाला ज्ञानाची शिदोरी आम्हाला मिळाली नसती व आम्हाला ज्ञानसुद्धा असं मिळालं नसतं. मला वाटतं की तुम्ही योग्य योग्य शिक्षण क्षेत्रामध्ये हे आमच्या शाळेमध्ये हे पुस्तक, हे दिवाळी अंक पाठवलात आणि मी तुमचे खूप खूप आभार मानते. जर हे पुस्तक जर आम्हाला जर वाचायला मिळालं नसते तर नवीन काहीतरी नवीन माणसांचे अनुभव हे सुद्धा आम्हाला कसे अनुभव असतात हे सुद्धा आम्हाला कळायला नसते व कशी गोष्ट किंवा कसा अनुभव लिहायचं असतं हे सुद्धा आम्हाला कळालं नसतं. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे. सर, आम्ही नक्कीच असं तुम्ही जसं आम्हाला पाठवलात, आम्ही सुद्धा असे मोठे माणसं बनवू आणि तुमच्यासारखंच ज्या शाळेंना किंवा ज्या माणसांना अशी पुस्तकाची किंवा कशाचीही आवश्यकता असेल तर आम्ही त्यांना नक्कीच पाठवू. धन्यवाद.
खूप छान कोमल. यामधून जयप्रकाश लब्धे यांनी पाठवलेल्या या कृतीतून तो अतिशय चांगला असा एक संस्कार आमच्यावर झाला असं नमूद केलं आहे किंवा तुम्ही ज्या पद्धतीने देणारे झालात तसंच भविष्यात आम्ही सुद्धा देणारे झाड होऊ, देणारे हात होऊ. हे छोट्या छोट्या कृतीतून आपण नवीन गोष्टी शिकत आहोत आणि शाळेत आपण दररोज नवीन काहीतरी शिकण्यासाठी येत असतो. जयप्रकाश लब्धे सर तथा इतरही सर्व साहित्यिक पाठवणाऱ्या मान्यवरांचे मी शाळेच्या आणि मुख्याध्यापकाच्या वतीने जाहीर आभार मानतो. त्यांनी आमच्या लेकरांना पाठवलेली ही शिदोरी अतिशय अमूल्य आहे.